दखल घ्यायला नको त्यांची.
आलाय आत्ता. नक्की काय घटना आहे? संपूर्ण गाव तुमचं एकत्र झालंय आज सातारा तालुका पोलीस स्टेशन समोर. काय नक्की प्रकरण आहे?
फडतरवाडी गावचा मी रहिवासी आहे. माझ्या शेतामध्ये एक दिवस ती पारधी सचिन आणि त्याची बायको दोघंजण रानात आली होती. ते पाल टाकत होते. ते पाल टाकताना मी त्यांना काय म्हणलं, ते नवी विहीर झालेली आहे, तिथं पाल काय टाकू नको. तर त्यांनी काय केलं, नाही म्हणजे टाकणार असं करणार. त्यांनी जबरदस्तीनं मला छाताड धरलं, माझं छाताड धरून ओढत काढलं होतं. त्यानंतर परत ते शिव्यागाळ करायला लागली. दोघं पण धावून धावून माझ्या अंगावरती येत होते. तर माझा पोरगा संघ होता, पोराला म्हणलं तो 2 मिनटं कर व्हिडिओ काढ. तर पोराला पण म्हणला तुझ्या पोराला कुठं संपवलेला मी कळणार नाही, तुझं पोरगं बाहेर जातं. इतक्या पोतर त्याची जी मजल गेली. मी थोडासा व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवला जाईल. तर तिथनं परत विषय ते झाला, त्यांच्या घरापाशी तिथं आलो. तिथं घरापाशी आल्यानंतर त्यांच्यातली ती सगळी जमलेली, त्या लोकांनी मला परत धमकावण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुमच्या गावात रक्तपात वाहतेली, एवढं ही करतेली ती करतेली. तरी पण मी लक्ष दिलं नाही, म्हणलं यांच्या नादाला लागा नको, मी निघून आलो. त्यांच्यातला एक जण होता, त्याला मी समजवण्याचा प्रयत्न केला. तो म्हणला माझा आणि ह्या संबंध काय नाही. त्यानंतर परत 2 दिवसानं आमच्या गावातलं लग्न होतं. लग्नाला आम्ही सगळेजण कनेरला गेलेलो होतो. कनेरवरून आलो तर गावात असं असं कळलं की बाबा त्यांची भांडणं काहीतरी चाललेली होती. परत आमचं काय दुकान असल्यामुळे मी दुकानात बसलो थोड्या वेळ, परत वरातीत थांबलो, नंतर निघून आलो. दुसऱ्या दिवशी आम्हाला कळलं की बाबा त्यांचं काहीतरी तोडफोड झाली आहे आणि तोडफोड झाल्यामुळे त्यांच्यावर कोणी हल्ला केला काय केला ते आम्हाला त्यांनी पोलीस स्टेशनला बोलवले. तर मला म्हणले तुझं नाव आहे, म्हणजे असं मला का गावात आलं. तर म्हणलं माझं नाव याचा काय विषय, म्हणलं माझा त्या दिवशी विषय झालेला आहे, मी काय विषय तिथं काय सोडून दिला. तर म्हणले नाही पोलीस स्टेशनला आलं पाहिजे. 5-6 जणांची आमच्यातली नावं घेतली, आम्हाला पोलीस स्टेशनला आलो. काल तिथं बसवून ठेवलं. दड म्हणले त्यांचा गुन्हा घेतला का नाही ते माहीत नाही. साहेबांनी 2 मिनटं बसवलं, सोडून दिलं. आज सकाळीपासून चहावर फक्त आलोय, सकाळी चहा प्यायल्यापासून आलोय, अजूनपर्यंत पाणी फक्त पोराने आत्ता मला पाणी आणून दिले. सकाळपासून उपाशी आहे, पण आमचा गुन्हा दाखल केला जात नाही किंवा त्यांनी काय केले ते सांगितलं जात नाही. त्यांचा कोणतरी अध्यक्ष येतोय, तुम्ही मिटवून घ्या, तुम्ही हे करा. आम्ही जे केलंच नाही, जे कोण गुन्हाच केला नाही किंवा त्यांची तोडफोड केली नाही, त्याची नुकसान भरपाई आम्ही गावानं का द्यायची किंवा मी तरी काय द्यायची? असं ते अशा प्रकारे यांचं चाललेलं आहे. ह्यांच्यावरती कोणाचा हात आहे का काय आहे किंवा कुठला राजकीय हस्तक्षेप आहे किंवा कुठला कुठला मोठा नेता आहे ह्यो बघितला पाहिजे. कारण का आमचं सकाळपासून आता बघा दुपारपासून सगळं गाव इथं बसले सकाळपासून, पण कुणीही दखल घेत नाही. पोलीस स्टेशनला थांबलं तर तिथून बाहेर हाकललं जाते. हां, आमच्या गावचे उपसरपंच आहे ती, त्यांच्या जर समोर पोलीस स्टेशनच्या समोर कानाखाली वाजवली जाते महिलेने एका, त्यांच्यातल्या. मग तेवढ्या तरी पण आम्ही गप बसायचं. त्यांनी बाहेर आता आम्हाला धमकावते ती, तुमच्या गावात तुम्ही जावा, तुम्हाला कुठं बाहेर दिसाल तिथं तोडलं जाईल. मग इतक्या पावसात जर ह्यांची मजल जात असली तरी सुद्धा आम्ही गप बसायचं. गावची यात्रा सकाळपासून पोलीस प्रशासन फक्त आम्हाला बाहेर हाकलतंय, आम्हाला कसल्याही प्रकारचं सहकार्य अजूनपर्यंत झालेलं नाही.
पोलीस प्रशासनात सकाळपासून तुम्ही इथं थांबलाय. त्यांच्या विरुद्ध गुन्हा वगैरे दाखल करायची प्रक्रिया पण सुरू केली आहे.
गुन्हा दाखल करायचे आहे त्यांचा, म्हणले सकाळपासून त्यांचाच गुन्हा दाखल चाललाय. आम्हाला साहेबांनी आतमध्ये बोलावलं होतं, त्यांचा गुन्हा घेतो, परत तुमचा गुन्हा घेऊया. आमचे म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं नाही, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि तुम्हाला म्हणले गुन्हा तुमचा पण दाखल करा. सकाळपासून उभा आहे, अजूनपर्यंत आमचा गुन्हा दाखल झालेला नाही. मग ह्याच्यावरती काय कोणाचं आहे ती कळलं पाहिजे.
सुरक्षित नाहीत आमच्या शेतात गेले तर बायकांना सुद्धा धमकावतात, निवड फिरतेत त्यांचे पुरुष, कपडे सुद्धा का विचार सुद्धा करत नाहीत की गावातल्या स्त्रिया चालल्या तिथं आजूबाजूला तलवार घेऊन. त्यांचा तर एक माणूस अख्खी अंडरवेअरवर फक्त अख्खी तलवार घेऊन, आमची नवसरी मातेचं देवस्थान आहे, तलवार घेऊन त्या देवळात नागडा आला माणूस. काय करायचं गावकऱ्यांनी सांगा तुम्ही सांगा.
मग याच्याबद्दल पोलिसांशी तुम्ही काय संपर्क साधलाय? आता तुम्ही संपूर्ण अख्खं गाव तुमचं एकवटलंय पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनची तुम्ही काही बोलणं केलंय का? अधिकाऱ्यांची भेट वगैरे घेतली का?
बोलतेत आमचे माजी सरपंच आहेत ते चंद्रकांत म्हणून आहेत आमचे मित्र, ते बी बोलतायत. नुसते सहकार्याचीच भावना दाखवतात आणि बाहेर थांबा बाहेर थांबा एवढंच चाललंय त्यांचं.
मग अजूनपर्यंत कोणती तक्रार दाखल करून घेतली नाही?
अजून नाही काय आमची तक्रार दाखल करून घेतली.
मग आता काय इशारा काय असणार आहे, पुढं काय करणार आहे तुम्ही?
आता बघूया काहीतरी, थांबा म्हणून सांगितले ते आम्हाला, बघतो थांबतो थोडा वेळ, अजून वाट बघायला सांगितली म्हणून तर आम्ही एका साईडला येऊन थांबलोय.
करड पिका सोडते ती आणि काय नाही केलं तर धमकी देते ती. कुत्र्याच्या पिल्लावानी त्यांची पिल्ला ती आणि मराठी धर्माला दोन असले की ऑपरेशन करा म्हणून सांगते ती. आणि ह्यांची 13-14 वर्षात मुलांची लग्न होते ती. आपल्या मराठी धर्माला काय केलंय त्यांनी? पारध्यांची पैदास झाली पाहिजे, मराठ्याची उठून गेली पाहिजे का? सरपंच पण गावात काय काळात ती झाला तर परत काय करतेली? आता 20, 25, 30च्या पुढे पिल्लायची त्यांची कुत्र्याच्या पिल्लावानी. तुम्ही 13-14 वर्षात मुलाचं लग्न झालं काय कायदा करत नाही? मराठ्याला लय काय पण करतोय. हा, तुम्ही काय तर केलं पण गावात
काय काय
गावात वाढना ती काय करायला की धमकी देते ती, मांडी घालून रस्त्यावर बसते ती, दारात बसते ती, म्हणजे पाहुणी ठेवायची आणि त्यांनाच पहिलं वाढायचं. हा, रानात गेलं तर सुरा बिरा घेऊन भिंती ती, या दारूच्या बाटल्या दारात खुल्या आम चालला धंदा त्यांचा, खुले आम चाललाय.
भीती वाटती. दारूचा धंदा पण चालू आहे त्यांचा.
आणि आणखी काय झालं का नाही की आम्हालाच दम देते ती.
काय दम देते ती?
तुम्हाला बाहेर घावा, तुम्ही
मारून
मारून टाकणार आहे ती. तुमची पोरं बाळ कशी ती बाहेरची बघतो आम्ही, गावच्या पाण्यात औषध टाकतो,
पोलिसांची भेट घेतली का तू?
आम्हाला बाहेरच काढते ती. तर
घरी जावा म्हणते ती, घरी घरी जावा म्हणते ती,
सावलीला सुद्धा थांबून देणार ती, सावलीला सुद्धा बाहेर रस्त्यावर थांबू नका, इकडे थांबू नका, तिकडे थांबू नका, म्हणजे त्यांना त्यांना प्राधान्य आणि आम्हाला नाही का?
घरी जा म्हणते.
हा,
का का असं करतात पोलीस, काय वाटतंय तुम्हाला?
काय माहित आता माहित असेल ना.
आता काय माहिती त्यांना काय झालंय ते.
हा?
गर्दी करू नका.
म्हणजे आम्ही राहिलं नाही पाहिजे. म्हणजे आम्हाला काही नाही का?
उद्या काय झालं तर पोलीस दक्ष घेणार का?
आम्ही इथं जेवण
उद्या काय झालं, कुणाला हानी झाली तर पोलीस हे घेणार का, दक्षता घेणार का?
आता एवढं एवढं होऊन पण आणखी काय होते ते तुम्ही इथं आलाय, गावात जावा, तुम्हाला दाखवतो काय करायचं ते. हा? म्हणजे काय करायचं
पोलिसांनी काय केलं सांगा? समोर सरपंचाच्या कानपडी दिली त्या बाईनं पारड्याच्या. ह्यांनी काय केलं पोलिसांनी सांगा? आम्हालाच म्हणते ती ग बसा.
सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आहे, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आहे, सरपंचाला कानाखाली वाजवलेली. हा?
आणि गडी माणसं दिसले की बायका कपडे काढते ती त्यांच्यातली.
नाहीतर त्यांना ठेवा, आम्ही बाहेर जातो, त्यांना ठेवा इथं.
असं असलं ना तर अख्ख्या गावाला बाहेर काढा आणि त्यांनाच ठेवा, गावाचं कोणच नको.
स्टेशन माझी ते असे आहे, त्याला विचारायला गेलं बाबा असं झालं तर ते त्यांनी काय केलं, त्यांच्या बायकोला स्वतःचं सपाट पेटवलं आणि माझ्या गुन्हा दाखल केला इथं. सुभाष चेअरमन आणि मी, माझी तंटामुक्ती माझी चेअरमन आहे. आज टोळी होती गोपूची, त्या टोळीच्या कुपीत जाळ झाला होता आणि तिथं आम्ही फक्त विचारायला गेलो, बाकी त्यांना काय बोललो नाही, घरी येऊन बसलो. तर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन आम्ही झोपडी जाळली म्हणून गुन्हा दाखल केला त्यांनी. आणि आम्ही तिथं नव्हतो. इथं पोलिसांनी त्यांना विचारलं बा हे बाबा होते का, तर त्याची बायको नमेची बायको म्हणते की हे नव्हते, मग आमच्या गुन्हा कसा दाखल केला?
किती पैसे दंडले असा आरोप केला.
मग आणि तंटामुक्ती अध्यक्ष गावाला कशाला लागतो? गावाचा देखरेखा करायला, गावाला कुठे काय चौकशी करायला लागतो ना. तंटामुक्ती अध्यक्ष म्हणजे कशाला ठेवलेला आहे? गावात गुन्हा दाखल झाला तर ते तंटामुक्ती अध्यक्षाच्या हे होतो. पोलीस स्टेशन तंटामुक्ती अध्यक्षाला बोलून घ्यायचं, कशासाठी घेतं? तुमच्यासामने काय घडलं का? तंटामुक्ती अध्यक्षाला जर गुन्हा दाखल होत असायचा पार्टी खोटी जवळ बसून त्यांनी काय साध्य केलं त्या टायमाला? एवढं.